श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तीन दिवसात फरक जाणवेले, नामस्मरण कसे करायचे, शुभ घडेले, अशक्य ही शक्य होईल. जर आपल्याकडे वेळ असेल तर वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पूर्ण पहा. श्री स्वामी समर्थांचे भक्त आपली भक्ती सगळेजण वेगळ्या वेगळ्या प्रमाणाने करतात. नामस्मरण या शब्दामध्ये स्मरण म्हणजे स प्लस अमरण, म्हणजे स्वामींचे नामस्मरण प्रत्येक परिस्थितीतून आपल्याला बाहेर काढतो. नामस्मरण करताना लक्षात ठेवा, एका वेळी एकच नाव अखंड घ्यायचे आहेत. आपल्याला त्या नावाला सिद्ध करायचं आहे, त्या मंत्राला सिद्ध करायचं आहे, त्यांना जागृत करायचं आहे. त्यामुळे या निसर्गातील जी पण शक्ती आहे ती आपल्या ध्यान साधनाकडे आकर्षित होऊ लागते. श्री स्वामी समर्थ हा मंत्र स्वामींचे भक्त श्री बाळप्पा यांना सुचला होता. कारण की जे बाळप्पा होते ना, ते स्वामींचे खूप मोठे भक्त होते. बाळप्पा यांच्या पोटात खूप दुखायचे, त्यांना खूप जास्त त्रास होत होता. त्यांच्या नाभीमध्ये एक विषाची पुडी अटकलेली होती. त्यांनी खूप प्रयत्न केले होते. त्यांनी आपल्या कुलदेवतासमोर सव्वा लाख जप केला, पण त्यांना काही परिणाम दिसत नव्हते. कुठे काय चुकत आहे हे त्यांना काही समजत नव्हते. शेवटी ते श्री स्वामी समर्थ मनातल्या मनात बोलू लागले. मग त्यांनी काय करायचं जेव्हा हे सुचत नव्हतं, फक्त मनात स्वामी समर्थ बोलत होते, तेव्हा स्वामी महाराजांनी त्यांना सांगितले, एकांतामध्ये काळ्या मारुताच्या मंदिरात जाऊन सव्वा लाख जप कर. बाळप्पांनी तेथे बसून सव्वा लाख जप केले आणि त्यांच्या नाभीतून ती विषची पुडी बाहेर निघाली. म्हणूनच स्वामींचे नामस्मरण कसे करायचे हे एक मनात सदैव प्रश्न असतो. तर स्वामींचे जे नामस्मरण करायचे आहे ते आपल्याला संकल्प घेऊन करायचे असतात. कारण संकल्प आपण जेव्हा करतो तर त्या नामस्मरणाकरता आपण बांधील होऊन जातो. हे एक शपथ आहे की मी हे नामस्मरण इतक्या दिवस करीने, तीन दिवस करीने, अकरा दिवस करीन, एकवीस दिवस करीने, त्याकरता आपण बांधील होऊन जातो. आणि जेव्हा बांधील होतो ना, तर ते कार्य आपण नियमित रूपने नक्की करायला लागतो.
जसं काही आई आपल्या मुलांना सांगते की तुम्ही जर चांगल्या नंबराने पास झाला तर तुम्हाला ही वस्तू घेऊन देणे, तुम्हाला बाईक घेऊन देणे, तुम्हाला कार घेऊन देणे, हे सगळं आई आपल्या मुलांना सांगते. जेव्हा आई आपल्या मुलांना या वडील आपल्या मुलांना सांगतात ना, तेव्हा ते त्या गोष्टीमध्ये बंधून जातात, ते बांधील होऊन जातात, कारण की त्यांनी सांगितलं की मी हे तुला करून देणे आणि त्याच्याकरता त्यांच्यावर जबाबदारी वाढती, त्यांना पैसे कमवावे लागतात वस्तू घेण्याकरता. आणि जेव्हा ते वस्तू करता पैसे कमवतात तेव्हा आपले कर्म करतात, त्यांना प्रयत्न करावा लागतो, त्यांना कार्य करावा लागतो, त्यांना मेहनत करावी लागते, तेव्हा जाऊन त्यांच्या हाती पैसा येतो. हेच कारण आहे की जेव्हा आपण शपथ घेतो तेव्हा नामस्मरणाकरता आपण बांधील होऊन जातो आणि आपण देवाला देवासमोर शपथ घेतो आणि ते देव आपले साक्षी असतात. आता नामस्मरण करताना आपल्याला डोळे मिटायचे आहे, तेव्हा तुम्हाला एक कल्पना करायची आहे आणि ती कल्पना काय आहे? ती कल्पना जी आहे ती जीवनात वास्तविकता होऊन जाईल. ती कल्पना आहे की आपल्या डोळ्यासमोर श्री स्वामी समर्थ तेजोमय रूपात तुमच्या समोर उभे आहेत. त्यांच्या हातातून सुवर्ण प्रकाश तुमच्यावर येत आहे. तुमचं घर, तुमचा कुटुंब, मन, जीवन, प्रत्येक वस्तू त्यातून प्रकाशमय होत आहेत. तुमचं मन स्थिर झालं आहे. स्वामींच्या प्रकाशामुळे तुमची चिंता, तुमचे संकट दूर जात आहे, खूप दूर जात आहे आणि तुमचं जीवन धीरे धीरे प्रकाशमय होत आहे. डोळ्यातून अश्रुधारा वाहत आहे आणि नुसतं श्री स्वामी समर्थ मंत्राचा स्पंदन, कंपन उत्पन्न होत आहे. ती ऊर्जा तुमच्या शरीराला कांतिमय बनवत आहे आणि तुमच्या हृदयाची प्रत्येक धडकन, तुमचा प्रत्येक श्वास श्री स्वामी समर्थ यात विलीन होत आहे. जेव्हा तुम्ही या नामस्मरणातून बाहेर आला आहे तेव्हा तुम्हाला शांत झोप यायला लागली आहे आणि तुम्ही शांत झोपून राहिला आहे. सर्व संकट नाहीसे झाले याचा विश्वास तुमच्या मनात जगून चुकला आहे. असंच नामस्मरण आपल्याला तीन दिवस करायचे आहे. पहा, जीवनात बदल घडेल, सर्व काही त्रास तुमचा नाहीसा झाला आहे याचा अनुभव येईल.
स्वामींचं नाव मनात बसवणं, श्वासात मिसळणं आणि कृपेच्या लहरीत जगणं हे शब्द उच्चारताना मन त्या ऊर्जेशी जुळेले. ज्याप्रमाणे दिवा लावताना प्रकाश सर्वत्र पसरतो, तसेच स्वामींचे नाम घेता घेताच तुमच्या आयुष्यात प्रकाश निर्माण होईल. नाम म्हणजे स्वामींचा श्वास आणि भक्त म्हणजे तो श्वास घेणारा जीव आहे. या प्रकारे जेव्हा तुम्ही तीन दिवस स्वामींची कृपा आपल्यावर अनुभवावं लागेल, तेव्हा तुमच्या जीवनामध्ये एक नवीन परिवर्तन दिसेल. तुम्हाला न माळ घ्यायची आहे न काही पूजापाठ, नुसतं स्वामींचं स्वरूप आपल्या डोळ्यासमोर आणून सर्व संकट दूर झालेले तुम्हाला महसूस व्हायला लागेल. जर तुमच्यावर असं व्हायला लागलं तर समजा तुमच्यावर स्वामींची कृपा झाली. तुम्हाला तिसऱ्या दिवशी असं वाटेल की तुमच्या डोक्यावर श्री स्वामी समर्थांनी हात ठेवला आहे आणि तुमच्या शरीरावर अचानक स्पंदन व्हायला लागेल, तुमचं शरीर थरथर कापायला लागेल. तेव्हा समजा की स्वामींचा कृपा अनुभव मला मिळून चुकलाय आणि माझं जीवन धन्य होऊन चुकलंय. या जीवनामध्ये आता मला काही नको, नुसता श्री स्वामी समर्थांचा हात माझ्या डोक्यावर हवाय. जर हे तुम्हाला अनुभवायला लागलं तर जीवन तुमचं नेहमी करता सुखीमय होऊन जाईल, कारण की तुम्ही आपल्या आपला स्वामींना समर्पित करून चुकलाय आणि जेव्हा स्वामींना समर्पित सम-, करून चुकलाय तेव्हा मार्ग दाखवतील स्वामी समर्थ, हात धरून घेऊन जातील स्वामी समर्थ, पुढे जीवनामध्ये काही संकटाला दूर करतील ते आहे स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.